Ghatkopar दुर्घटनेप्रकरणी होर्डिंग लावणाऱ्या भावेश भिडे आणि इतरांविरोधात पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. पंतनगर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. मुंबईतल्या Ghatkopar पंतनगर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झालाय, तर चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढण्यात एनडीआरएफच्या टीमला यश आले. संध्याकाळी जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसात घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपवर होर्डिंग कोसळले. जखमींवर राजावाडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. थेट जाऊयात घटनास्थळावर, आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, जखमींच्या प्रकृतीबाबत काय माहिती मिळते?
अगदी बरोबर आहे. कालच्या या दुर्घटनेमध्ये चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे, तर जवळपास चौऱ्याऐंशी जण जे आहेत त्यांच्या त्यांना रेस्क्यू करण्यात, तर त्यातल्या चौतीस जणांवर उपचार सुरू होते आणि त्यांना सोडण्यात आलेलं आहे. बाकीचे जे एखादी दबले होते त्यांना त्यांच्यावर अजूनही मुंबईतलं राजावाडी हॉस्पिटल असेल किंवा इतर हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आता मी याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी हे रेस्क्यू ऑपरेशन काल संध्याकाळपासून सुरू आहे. जो मोठा होर्डिंग्ज होता तो चाळीस बाय साठ इतका मोठा होता आणि तो होर्डिंग्ज पूर्ण पेट्रोल पंपावर पडला होता आणि हे काढण्यासाठी आता अजस्त्र अशा ज्या क्रेन आहेत त्या या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहे. हा पेट्रोल पंप असल्यामुळे एन डी आर एफची टीम आहे, त्यांना जे गॅस कटर असते किंवा इलेक्ट्रिक कटर असतात ते यूज करता येत नाही आहे, कारण त्यामुळे कुठेतरी धोका निर्माण होऊ शकतो.
हम्म.
म्हणून आता मोठ्या मोठ्या दोन क्रेन आणण्यात आलेल्या आहे आणि या क्रेनच्या साहाय्याने तो मोठा जो अजस्त्र असा मुंबईतला सर्वात मोठा होर्डिंग्ज होता तो काढण्यासाठी आता एन डी आर एफने ह्या मोठ्या दोन क्रेन आणलेल्या आहेत आणि या क्रेनच्या सहाय्यानं जे होर्डिंग्ज आहे ते बाजूला करण्यात येणार आहे आणि त्याखाली अनेक वाहनं जे आहेत ते दबलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्ये आणखी कुणी अडकलेलं आहे का हे पाहायला त्या जे संशोधन आहे ते केल्यानंतरच माहीत पडणार आहे. परंतु या ठिकाणी मात्र आता एन डी आर एफने ह्या दोन मोठ्या क्रेनच्या सहाय्यानं ते जे होर्डिंग्ज आहे ते बाजूला करण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे आणि पुढच्या काही तासामध्ये हे होर्डिंग्ज बाजूला करून आतमधले जे लोक आहेत ते बा पूर्णतः निघालेले आहेत का ते बघणार आहे.
हम्म. ठीक
त्याचबरोबर पंतनगर पोलिसांनी हा होर्डिंग ज्यांनी लावला होता त्यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा सदोष मनुष्य गुन्हा वधाचा गुन्हा दाखल केलेला आहे.
ठीक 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 मनोज, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी अपडेट्स घेऊ.
सुवर्णा.
तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.